पुणे मर्चंट तर्फे पूरग्रस्तांना जेवणाची पाकिटे. पुणे शहर परिसरात झालेल्या अतिवृष्टीमुळे निर्माण झालेल्या पूरस्थितीत दी पुना मर्चंट चेंबरने सामाजिक बांधिलकीची जाण ठेवून पालिका आपत्ती व्यवस्थापन यांच्याकडे जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार जेवणाचे पॅकेट्स सुपूर्द केले. तसेच अन्य ठिकाणीही मदत पाठवण्यात आली. चेंबरचे अध्यक्ष रायकुमार नहार, माजी अध्यक्ष राजेंद्र बांठिया, प्रवीण चोरबेले, सहसचिव आशिष दुगड, जीतो पुणेचे सचिव चेतन भंडारी, संदीप शहा, मुकेश छाजेड, संजय चोरबेले, दिनेश मेहता, श्याम लड्डा, संकेत खिवसरा, आशिष नहार, प्रणव गुगळे, विनीता गुंदेचा व राजेंद्र गोयल यांनी विशेष परिश्रम घेतले. या उपक्रमासाठी लायन्स क्लब डिस्ट्रिक्ट बत्तीस चौतीस D two district governor Vijay Sarda तसेच लायन्स क्लब ऑफ पुणे गणेश खिंड व जीतो पुणे चॅप्टरतर्फे आर्थिक सहयोग प्राप्त झाला. या प्रसंगी महावीर प्रतिष्ठानचे श्री विजयकांत कोठारी व आदेश खिवसरा यांच्यासह व्यापारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.